पंढरपूरमध्ये श्री विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरात जीर्णोद्धाराचे काम सुरू आहे. याच दरम्यान श्री विठ्ठल आणि रुक्मिणीच्या मूर्तीवर चांदी जडवलेली मेघडंबरी बसवण्यात आलेली आहे. सुमारे दोनशे पंचवीस किलो चांदी वापरून या दोन्ही मेघडंबरी सागवानी लाकडापासून बनवलेल्या आहेत. शुक्रवारी मध्यरात्री श्री विठ्ठल आणि रुक्मिणीच्या मूर्तीवर या दोन्ही मेघडंबरी बसवण्यात आल्यामुळे विठ्ठलाचा गाभारा अधिक सुशोभित झाल्याचे दिसून येत आहे. मंदिर समितीचे सह अध्यक्ष ह ब प गहिनीनाथ महाराज औसेकर, समिती सदस्य संभाजी शिंदे, मंदिर समितीचे कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके, व्यवस्थापक बालाजी पुदलवाड आदी प्रमुख यावेळी उपस्थित होते. गुरुवारी रात्री दहा वाजल्यानंतर मेघडंबरी बसवण्याच्या कामाला प्रत्यक्ष सुरुवात करण्यात आली. पहाटे दोन वाजेपर्यंत हे मेघडंबरी बसवण्याचे काम सुरू होते. सागवानी लाकडापासून बनवलेल्या या मेघडंबरीवर सोने चांदीचे पत्रा मढवण्याचे काम पुणे येथील दांगट सराफ यांच्या शिल्पकारांनी केलेले आहे, अशी माहिती मंदिर समितीच्या सूत्रांनी देण्यात आली. आषाढी यात्रेच्या पार्श्वभूमीवर श्री विठ्ठल मंदिरात जीर्णोद्धाराचे काम पूर्ण झाले असून नव्याने चांदी जडित मेघडंबरी बसवल्यामुळे श्री विठ्ठलाचे रूप अधिकच उजळून निघाल्याचे दिसून येत आहे.